तर मस्त की आता जेवायला थांबलो आणि प्रत्येक वेळी म्हणजे वेगवेगळा जेवायला आणलाय. राहुलने राहुलच्या घरचा डब्बा, मिनी माझ्या घरचा आणि केतनने केतनच्या घरचा. म्हणजे आपण जसं शालेन जावाचो डब्बा आणायचो ती वेगळी मजा होती. तशीच आता आज म्हणजे एकत्र मित्र मित्र मैत्रिणी आलो तर ही पण वेगळी मजा आहे. ती आम्ही आज पूर्ण होणार आहे आज आणि जेवणार आहोत मस्तपैकी, स्वाद घेणार आहोत त्या जेवाचा. बघ एन्जॉय करतोय. आणि पहिल्यांदाच लहान असतानाच गडावर चालू आहे, आठवण आहे तुझी हा काय महाराजांच्या गडावर चालू ही आठवण ठेव. अशा प्रकारे आम्ही मार्केटमध्ये पोहोचलोय आणि थंडी आहे ना एकदम भारी आहे, म्हणजे भारी बोलशील तर थंडीमध्ये गोळा आणि इथं खातात रोल. हे बघा पोचलोय आता हॉटेलच्या वरती आणि पापलेट कोलबी पण आहे, खाली आहे कोलबी, पापलेट, बर्फ बघा घरचे आणलेला बर्फ अजून मस्त बर्फ आहे अजून मस्त. आपला घरचा ताजा आगरी कोळी स्पेशल बनवायचा आणि खावाचा. तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या मराठी चॅनलवर. त्याचं नाव आहे नितेश अँड तेजू.
तेजू.
तर भरपूर दिवसांशी एक प्लॅन झाला आहे, म्हणजे होत नव्हता प्लॅन तो, पण कसा कसा मस्तपैकी प्लॅन केला आहे आणि चाललो तर मी
महाबळेश्वरला.
महाबळेश्वरला आमची जर्नी होणार आहे मस्तपैकी एकदम. म्हणजे आम्ही दोघंच नाही आहो, केतन, राहुल, त्यांची बायको आहे आणि पोरं आहेत त्यांची. तर चालून मस्त मजा करत आणि महाबळेश्वरला आम्ही जाता जाताच 4-5 पॉईंट आहेत ना ते करणार आहोत आणि मस्त जर्नी अशी आमची होणार आहे.
चला आधी एक फोटो काढूया म्हणजे लवकर चालता येईल.
ॲक्च्युली लय घाई झाली आमची म्हणजे निघाची, कारण 8 वाजता निघणार होतो, आता वाजलं 10. तर जाऊया पटापट, बसलं सगळं मंडळी. तर कुठेही जाण्या अगोदर गणपती बाप्पा मोरया. आपल्या मंडळी बघा आता मस्तपैकी नाश्ता करतात. इडली कोणी बनवली? इडली इडली केतनच्या सासूसनी बनवली, करिश्माच्या मम्मीने. तर thank you काकू, मस्त लागतंय. ओके, ॲक्च्युली आम्ही आता पोहोचलो काय माहितीये का, पनवेलच पोहोचलो, मच्छी आणायला गेलतो आणि जाता त्यांना बोललो गाडीनेच नाश्ता करा, कारण की कुठे थांबलो तर टाइम होईल. तर ते इडल्या मस्तपैकी खातान मग आपण गाडी चालवतो. हे बघ, इथं स्ट्रॉबेरी आहे, जास्त लांबच नाही बघ, स्ट्रॉबेरी इथे शिकायला जरा आम्ही महाबळेश्वरला चाललो.
पोरांना देऊ की
पहिला
मित्रांनो, तर अशा प्रकारे आम्ही किती वाजलं? 2:30 वाजलं. म्हणजे कमसे कम 180 किलोमीटर गाडी चालवली आणि एका ठिकाणी मस्त झाड बघा, वातावरण असं खूप असं चांगलं आहे आणि सावले आहे, ते साईडला गाडी थांबवली. आपला भाई रुद्रराज हसतोय. जेवायचा तर जेवायचा. तू जेवलास नाही ना? आता जेवायचा. तर मस्त की आता जेवायला थांबलो आणि प्रत्येक वेळी म्हणजे वेगवेगळा जेवायला आणलाय. राहुलने राहुलच्या घरचा डब्बा, मिनी माझ्या घरचा आणि केतनने केतनच्या घरचा. म्हणजे आपण जसं शालेन जावाचो डब्बा आणायचो, ती वेगळी मजा होती. तशीच आता आज म्हणजे एकत्र मित्र मित्र मैत्रिणी आलो तर ही पण वेगळी मजा आहे. ती आम्ही आज पूर्ण होणार आहे आज आणि जेवणार आहोत मस्तपैकी, स्वाद घेणार आहोत त्या जेवाचा. तर जेवूया मस्तपैकी, भूक लागली. आमचे दोन मित्र, परम मित्र पोरांना घेऊन आहो आणि आम्ही जेवायला मस्त. बघा काय हे काय कलेजी बेटा,
अजून एकदा.
सुरमई फ्राय,
भाकऱ्या किती दिल्या बघा.
चटणी वय बघ, चटणीशी जेवू शकतस.
तिला पैसे पाठवले तरी सांगल, जाऊ दे. आंबा
हे बघा, आंबार पण आहे मस्त कडक. ही मिक्स मध्ये खावायला वेगळीच मजा असते हे केतन.
मिक्स म्हणजे एकदम पद्धतशीर.
केतनचा डब्बा अख्खा मी संपवायचो.
बनवलं रे. ही डिश बघ ना कशा सजवल्या.
एक नंबर ना.
बर.
आंबार, कलेजी पेटा,
घ्या.
आणि
चटणी वय बा, चटणी वय.
कलेजी बेटा मी बनवलं.
चटणी घे.
घे थोडं.
आधी हे होऊ द्या, नंतर परत तो हे होईल, माका नको द्यायची भाकरी.
कलेजी बेटा मी बनवलंय पण.
काय तू बनवलास कलेजी बेटा?
बघ, टेस्ट करून घे.
घ्या, सगळं घ्या.
कलेजी बेटा कोणी बनवलं नक्की सांग.
आधी मॅरिनेशन.
तुम्हीच बनवलास? अरे यार, बघूया, टेस्ट करूया.
टेस्ट करून बघा परत मग ते रवा घेतला आणि रवा लावला.
नाही, पटकन घे, एक साईडला असं घे, एक साईडला बस त्याला.
मस्त असं आपण एकदम भारी असं जेवण झालंय.
चटणी चटणी थोडस.
मज्जा येते ना असं झाकण द्यायचं, झाकण द्यायचं.
जेवतो आणि नंतर भेटतो.
मासे.
गाईस, तर जेवण बिवून झालेलं आहे फायनली आमचा. मस्त की जेवलो. 3 आयटम होते जेवाचं, सुरमई, कलेजी पेटा आणि सुकट अशी काहीतरी होती. आणि मस्तपैकी खाला, एक नंबर लागला. आणि आता जावं आपण महाबळेश्वरला पटापट जावाचं आहे, निघायचं आहे, कारण की 3-4 राईड्स आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. त्या करू, मजा करूया. काल आमचा प्लॅन कॅन्सल होता होता म्हणजे झालेला आहे पूर्ण. एक आपला मुलगा होता, म्हणजे त्याचा कपल होता, तो येणार होता, ते कॅन्सल झाला. त्याच्यामुळं आम्हाला ती गाडी म्हणजे आम्ही केलेली ना भाड्याशी, ती पण कॅन्सल करायला लागली. आणि रातोरात भाऊंचा फोन आला, म्हणजे आमचे का आपली हाय गाडी आणि एक पोरगा होता, त्याला पण यायचं होता, त्याला फोन केला, तू येशील का भाई? त्याला रेडी केला लगेच, रातोरात रेडी केला. आणि भाऊंची गाडी, आता भाऊंची तर समोर गाडी आहे ही, गणेश भाऊंची, तर ती गाडी घेऊन आम्ही आलो. आता महाबळेश्वरला आता पोचूच, एन्जॉय करू. तर चला जाऊया महाबळेश्वरला, मजा करा. डांग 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 डांग. ऍक्च्युली आम्ही ज्या रोडनं आलतो ना त्या रोडचा प्लॅनच कॅन्सल झाला आणि चाललो आता आम्ही प्रतापगडावर, महाराजांच्या गडावर. चला जाऊया. छत्रपती शिवाजी महाराज की. ऍक्च्युली काय झालं माहिती आहे का, तुम्ही जर आहे ना, तुम्ही जर गोवा हायवेशी महाबळेश्वरला जात असाल, वर्ग खूप असते बघा, गोवा हायवेशी महाबळेश्वरला जात असाल तर पहिले तुम्हाला Pratapgad लागेल आणि प्रतापगडला तुम्हाला महाराजांचं दर्शन घ्यायला विसरू नका, कारण की आम्ही पण गोवा हायवेशी आलोत, म्हणजे मुंबई टू गोवा हायवे तिकडनं महाबळेश्वरला आलो, तर आम्ही चाललो दर्शन घ्यायला. पहिला जर मुंबई साईडशी आलो ना तुम्ही, मुंबई पुणा हायवेशी, तर तुम्हाला नंतर करू शकतो, म्हणजे गोवा हायवेशी जावंच असेल तर. तर आता आम्ही गोवा हायवेशी आलो म्हणून आता पहिलाच आमचं स्टेशन आहे, म्हणजे दर्शन घ्यायला झालं महाराजांचं प्रतापगडावर मस्तपैकी. काय पोरा बघ एन्जॉय करतोय आणि पहिल्यांदाच लहान असतानाच गडावर चालू आहे. आठवण आहे तुझी हा काय महाराजांच्या गडावर चालायची आठवण ठेव. काय बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय.
नाही राहुल आहे ना सांगायला. राहुल आहे सगळं सांगेल राहुल.
हे चला आता गडावर जाऊ मस्त. हा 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 घे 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 घे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
तर अशा प्रकारे त्या भूप्रदेशाची माहिती शिवाजी महाराजांनी जमवली आणि त्याच्यानुसार या ठिकाणी प्रतापगडांची रचना केली. तसे छत्रपती शिवाजी महाराजांकडे 400 किल्ले होते. किल्ल्यांचं वर्णन करत असताना गडकोट म्हणजे राजलक्ष्मी असं म्हटलेलं आहे त्यांनी. जसं आपण सध्या पैसा हा आपल्यासाठी सर्वस्वी आहे, त्यावेळेस किल्ले म्हणजे सर्वस्वी होतं. एक एक किल्ला शत्रू पक्षांना 10-10 वर्षापर्यंत जिंकता येत नसे. रायगड अभेद्य होता, कधीच तो जिंकता आला नाही. फंद पितुरी झाल्यामुळे पुढे तो दिला गेला, तो भाग वेगळा आहे. तर आपण मुळात या प्रतापगडाच्या विषयी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्या ठिकाणी विजयनगरचा पाडाव झाल्यानंतर जे जावळीचे सुभेदार होते, तर त्यांनी शिवाजी महाराजांना सगळे सोबत घेऊन
दिसला.
हे बघा, किल्ल्याच्या पाठीमागच
रेडा रेडा. गौरेडा आहे.
गौरेडा. खूप लांब आहे, जाम मोठा असा झूम केलेला आहे मी.
ठीक आहे,
असं घे, इकडून घे, इकडून बाहेर.
हे बघा, लय लांब आहे.
ये तिकडे बघ,
दिसला?
मम्मीकडे बघ,
कडक वाटे की नाही? जाम भारी दिसतंय.
बघ ना.
ठीक आहे.
अरे इथे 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 उभं राहा.
मम्माकडे बघ, हे बघ, हे बघ, तिकडे बघ, हे बघ, इकडे बघ.
शिवाजी महाराजांनी अत्यंत कमी वेळामध्ये.
नमस्कार मित्रांनो, तर पोहोचलेलो आहोत आम्ही Mahabaleshwar मध्ये आणि या हॉटेलमध्ये पण पोहोचलो. ॲक्च्युली डायरेक्ट आलो आणि टाईम भरपूर टाईम झाला. आत्ता वाजले 9:30 आणि मार्केटला चाललो. जस्ट मार्केटला सामान आणायचं आहे. काय आणायचं आहे म्हणजे जेवण आम्ही इथंच बनवणार आहोत. जेवण बनवायचं सामान आणलेलं आहे आम्ही. तर थोडाफार म्हणजे कोथिंबीर विथिंबीर आम्ही आणली नव्हती, तर ती टॅमॅटो कोथिंबीर वगैरे ते मार्केटला आणणार जाणार आणि मार्केटला फिरणार पण आहो आणि काहीतरी खाणार पण आहो मार्केटचा. आणि आम्ही मच्छी वगैरे सगळा घरचे आणलेला आहे. ते नंतर वरती आपल्याला किचन दिलं आहे इथं या म्हणजे हॉटेलवाले बी. तर नंतर तुम्हाला दाखवते थोडाफार हॉटेल पण कसं आहे तो रूम वगैरे. चला तर जाऊया मार्केटला. हे बघा, SK palace म्हणून हॉटेल आहे, इथं आम्ही स्टे केला आता. अशा प्रकारे आम्ही मार्केटमध्ये पोहोचलोय आणि थंडी आहे ना एकदम भारी आहे, म्हणजे भारी बोलशील तर आहे, थोडीफार चिल्ड आहे. काही कमी घातलं न जरसा बिरसा, पण मला काही गरज लागत नाही, पण कधी लागेल काय सांगता नाही आहे, काय माहिती नाही. हे बघा मार्केट बघा, मॉल रोड म्हणजे मनाली विनालीमध्ये असतं ना, सिमला मनाली सेम तसंच आहे. अरे अजून आतमध्ये आहे.
एवढे थंडीमध्ये आलोय आणि मस्त असं खावाचा मन झालाय. काही जण काय खातात, चटर पटर खातात, माझं तर वेगळाच मन झालं एवढ्या थंडीमध्ये. हे बघा गोळा, आणि इथं पद्धत जरा वेगळी आहे गोला बनवायची. बघा कसा बनवतोय दाखवतोय तुम्हाला.
फ्लेवर कुठला मिक्स देऊ, ऑरेंज देऊ, काळा खट्टा देऊ?
काला काढते, काला काटा. तुला जो आवडेल चांगला वाला तो दे. काला घाटा तर फेवरेट आहे माझा.
काळा खट्टा देतो, रोज टॉपिंग जराशी मार.
चालेल चालेल. ए बघा निंबू विंबू नाही टाकस?
सगळं टाकू, सगळं टाकू,
टाकतो का?
सगळं टाकू.
ओके.
मला लिंबू घ्यायचं तर मग प्युअर काळा खट्टाच खावा आता तुम्ही.
हो
हे नका करू, ते रोज नाही टाकू.
झाला. हे बघा काळा खट्टा गोला खाऊया आता आपण. कितीला यो?
50.
50 रुपये, फक्त 50 रुपये. बनवायची स्टाईल वेगळी आहे म्हणून थोडासा महाग आहे असं वाटतंय. ओके चालेल, खाऊन बघूया. थंडीमध्ये गोला आणि इथं खातात रोल. पाहिजे का तुझं?
मग
आता काय रे खावायला लागलीस लगेच?
एकदम रस्सा बघ कसला त्यांनी घट्ट हे दिलाय, जाडा दिलाय, आणि आपल्या नुसतं पाणी.
तिथं बघ पहिले आतमध्ये कसला याच्याकडे सगळा आहे स्टफिंग, असं वेगवेगळे डब्बत.
फ्लेवर पाहिजे तर घ्या, फ्लेवर पाहिजे तर घ्या.
ए फ्लेवर पाहिजे असेल तर घे थोडासा. हे पण हे आपला काय ते मसाला टाका, मसाला. हे बघा पोचलोय आता हॉटेलच्या वरती. आणि पापलेट कोलबी पण आहे, खाली आहे कोलबी, पापलेट. बर्फ बघा, घरची आणलेला बर्फ अजून मस्त बर्फ आहे, अजून इथला नाही. आणि एवढं सामान, गॅस शेगडी, आता जेवण बनवायचं आहे. मस्त आपला घरचा ताजा आगरी कोळी स्पेशल बनवायचा आणि खावायचा. तर आता काय हे साफ करायला लागेल, काय पापलेट तर साफ करायला आहेत, कोलब्या साफ करायला लागतील. साफ बीफ केला का नंतर जेवायला बनवलं घेऊ, मस्त की बनवूया. केतन बघा मस्तपैकी काम करतोय एकटाच, कोलब्या साफ करतोय. हा केतन, कशा होत्या ना जेवायला बोलवतोस का ना सगळ्यांना?
जेवलं या, जेवण झाल्यावर तुम्हाला दाखवतो. फ्राय करणार आहोत आणि कालवण आहे.
मस्तपैकी कडक मध्ये रंपा रंपा
रंपा रंपा चंपा.
आप्पा आप्पा धंपा धंपा. काय काय आणलंस? यो लावते तुम्ही.
लागेल नाही का तिथे?
ते ही भांडी नाही चालत ना त्याला.
ठीक आहे, येतो.
पाणी टाका, पाणी टाका.
थांब. घेशील तेवढं कमी आहे ते का असंच. अरे वाटतं का नाही बघ. तर गाईज, जेवण बिवण झाला मस्त. कोलब्या पापलेटा बाबा बाबा. म्हणजे ॲक्च्युली काय माहिती आहे का, जसं पाहिजे असं जेवायला भेटतं. आपण स्वतःहून काय आणला तर. आणि Mahabaleshwar मध्ये तुम्ही येऊ शकता. म्हणजे तिथं गॅस सिलेंडर वगैरे नव्हता, पण आम्ही आणलेला एकदम मस्त असा. आणि जेवण पण भारी एकदम, मच्छी वगैरे काय पाहिजे ते बनवू शकता हो. उद्या तर आमचा मेनू मटन चिकन वगैरे सगळं आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. उद्याचं म्हणजे आज आपण आम्हाला तर हे काय ते जे होतं ना प्लेस ते करायला भेटलं नाही, तर उद्या आपण फिरू भरपूर चिकार चिकार ठिकाणी जाऊ. तर चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.